होंडा सिटीमधून दरोडा टाकणारे सराईत गुन्हेगार जेरबंद, नाशिक उपनगर पोलिसांची कामगिरी. दुसऱ्या दरोड्याच्या तयारीत असताना जाळ्यात दरोडेखोरांची टोळी जेरबंद, वॉचमनला धमकावून केली जबरी चोरी. नाशिक होंडा सिटीमधून येऊन वॉचमनला चाकूचा धाक दाखवून बोरवेलमधील तीन जलपरी मोटारीसह साहित्य चोरून नेले. त्यानंतर दुसरीकडे दरोडा टाकण्याचा प्रयत्न करीत असताना नाशिक उपनगर पोलिसांच्या पथकाने टोळीतील पाच जणांना पाठलाग करून पकडले. करण दयादास सोनवाणी, वयवर्ष वीस, राहणार Mangalmurti Nagar, Narayan Bapu Nagar, jail road, Nashik road. Vaibhav Babaji Patekar, वयवर्ष वीस, राहणार नर्मदा सोसायटी, लोखंडे मळा, नाशिक रोड. पुष्कर गुलाब उन्हवणे, वयवर्ष वीस, राहणार टाकळी रोड, नाशिक. धीरज कुमार नरेश प्रसाद, वयवर्ष वीस, राहणार टाकळी रोड, नाशिक. राहुल अनुप कुमार, वयवर्ष वीस, राहणार टाकळी रोड, नाशिक अशी आरोपींची नावे आहेत. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खांडेमळा येथे सुरू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणी वॉचमन झोपलेला होता. तेव्हा होंडा सिटी कारमधून सात जण आले. त्यांनी वॉचमनला चाकूचा धाक दाखवून येथील बोरवेलमधील तीन जलपरी मोटार, लिफ्टचे साहित्य दरोडा टाकून चोरून नेले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी घटनास्थळी भेट देऊन उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व पोलीस निरीक्षक जयंत सिरसाट यांना तपासाच्या सूचना दिल्या. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलिसांच्या गस्ती पथकाला पोद्दार स्कूलमधून समतानगरकडे जाणाऱ्या रोडवरील एका बांधकाम साईटच्या बाजूला एक होंडा सिटी कारमध्ये काही संशयास्पद हालचाली होताना दिसून आली. तेव्हा पोलिसांनी या कारच्या समोर आपली गाडी नेऊन उभी केली. पोलिसांची गाडी पाहून होंडा सिटी सोडून चोरटे पळून जाऊ लागले. पोलिसांनी पाठलाग करून त्यांच्यातील पाच जणांना पकडले. त्यांच्यातील एक जण पळून गेला. त्यांच्या ताब्यातून चाकू, मिरचीपूड, नायलॉन दोरी, हातोडी, स्क्रूड्रायव्हर अशी दरोडा टाकण्यासाठी लागणारी शस्त्रे हस्तगत केली. त्यांचा होंडा सिटी कारच्या डिकीमध्ये बोरवेलमधील दोन जलपरी मोटर आढळून आल्या. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त डॉक्टर मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक जयंत सिरसाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकाळे, उपनिरीक्षक सुरेश गवळी, हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, पोलीस शिपाई जयंत शिंदे, सूरज गवळी, संदेश रगतवान, सुनील गायकवाड, सौरभ लोंढे, मिलिंद बागुल, सतीश मडवई, मुकेश क्षीरसागर यांनी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Nashik.